हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोडताईंचं मनापासून स्वागत आहे. इथे वाजले होते सकाळचे सहा आणि मी उठले होते आणि बाहेरचं वातावरण बघितलं. त्यानंतर मग आंघोळीला गेले, केस वगैरे धुतले होते आज आणि आज जायचं होतं मला कामावर. तर कुठे कामाला जाणार ते नक्की बघा तुम्ही पुढे, नक्कीच समजेल. त्यानंतर मग चहा केला, कारण की सकाळी चहा पिल्याशिवाय ते कामच समजत नाही आपल्याला. तर मग इथे ना साय आली होती चहाला, ह्याला दुधाला. तर मग हे ना साय काढून घेतली होती आणि तूप बनवते तुम्हाला माहीतच आहे या साईचं मी, तर त्याच्यामुळं मग मी ही साई जी आहे ती काढून घेत असते. आणि आज एवढी काही म्हणजे चांगली साय आली नव्हती, कारण मी रात्री दूध तापवलंच नव्हतं नीट, त्याच्यामुळे मग साय काही एवढी व्यवस्थित आली नव्हती. तरी पण मग जितकी आली होती तितकी काढून घेतली आणि डब्यामध्ये स्टोअर करून ठेवली. त्यानंतर मग भाजी करायला घेतलं होतं. आता भाजी ना मला कारल्याची भाजी करायची होती, कारण की शेतातूनच आणले होते. आता जिथे कामाला जातो तिथे भरपूर भाजीपाला भेटतो, त्याच्यामुळं मग जो काही आपल्याला आवडत असेल तो भाजीपाला आपण घेऊन यायचा आणि शेतकरीही स्वतःहून देतात, त्याच्यामुळं त्याच्यामुळं मग आणतो. चहा उकळला होता, मग चहा घेतला प्यायला, चहा पिऊन घेऊ म्हटलं आणि मग त्यानंतर स्वयंपाकाला सुरुवात करू. तर इथे ना कारल्याची भाजी करायला घेतली, त्याच्यामध्ये ना चिरून घेतले आणि चिंचा टाकून मस्त अशी भाजी केली. त्यानंतरचं काही शूट केलं नाही. त्यानंतर डायरेक्ट वावरामध्ये आलो होतो जिथं आम्ही मिरच्या तोडायला जातोय तिथे. तर काही जास्त शूट घेतलं नाही, कारण बऱ्याच जणांना आवडत नाही त्याच्यामुळे. मग इथे ना आता आम्ही तोडत होतो मिरच्या आणि हे बघा इथे ना माझ्या पिशव्या अशा म्हणजे दहा दहा किलोच्या पिशव्या भराव्या लागतात, वीस रुपये पिशवीने. तर मग माझ्याही तोडायचं काम चालू होतं. आता प्रत्येकजण खूप जोराने तोडतं, कारण प्रत्येकाला असं वाटतं की आपल्याला थोडे जास्त पैसे भेटले पाहिजे बाकीच्यांपेक्षा, त्याच्यामुळे मग जास्त काही कोणी टाईमपास करत नव्हतं आणि मीही जास्त टाईमपास केला नाही, म्हणजे व्हिडिओ काढायच्या जास्त मागे लागलेच नाही, कारण जास्त सगळ्यांत जास्त माझ्या होत्या, त्याच्यामुळे मग म्हटलं थोड्याशा आपण घेऊ क्लिप तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करायला. तर मग हे बघा अशा पद्धतीने ना मोठ्या मोठ्या ज्या मिरच्या आहे त्या तोडून घ्याव्या लागतात.
दोष राहत नाही मग.
बाई माणूस इशारा करेल तेव्हाच माणूस पाहिल ना, नाही त्याची काय टप्पर आहे.
मग त्यानं पाय आपले पाहत नाही राहत माझा घर कसं काय पण आपलंच त्याला हे करायचं तेव्हा तो पाय येणार.
एकदा तर बाई माहेर जायचं होतं जत्राला, मग एक पारका करता का ला एवढ्या लांब यायचं?
मग मी होते ना.
होते ना तुम्ही?
हां, शौर्यावडे आणि म्हणे मी.
हा हा हा, पा त्या या चीड होत आपण कांदे निंदायला.
हां हां हां, ते बा
तर आहे ना असेच बाह्यांचे काहीतरी विषय असतात आणि त्याच्यावरच बोलतात एकमेकींचे, कोणी काही म्हणजे प्रत्येकीचे एकमेकींचं काही ना काही सांगत राहते आणि बाकीच्यांनी ऐकायचं. मी फक्त ऐकायचे काम करते, कारण मी कुठं जाता येतच नाही, म्हणजे जास्त बायांमध्ये जातच नव्हते, त्याच्यामुळं माझ्याकडे काही टॉपिकच नव्हते बोलायला. मी फक्त त्यांचं बोलणं ऐकायचे आणि एखादा जोक वगैरे झाला तर हसायचं आणि आपलं आपलं काम करत राहायचं, कारण की बऱ्याचशा बायकांना राग पण येतो, त्याच्यामुळं मग आपण नाही बोललेलंच बरं राहतं. आणि तुम्हाला जर आणखीन व्हिडिओ बघायला जर आवडत असतील असे शेतातले तर नक्की मला कमेंट करून सांगा, मग मी आणखीन डिटेलमध्ये व्हिडिओ बनवत जाईन. आम्ही कधी वावरात जातो कधी नाही हे सगळं. तर आहे ना इथे आता माझी बॅग भरली होती बादली, तर आता ती पिशवीमध्ये ओतायची होती. तर अशा ज्या आहे ना कलरच्या सगळ्यात मोठी बादली जी असते ना त्या बादल्या दिलेल्या होत्या शेतकऱ्याने आणि मग आहे ना तिचं माप करेल होतं. तर त्या दोन बादल्या एका पिशवीमध्ये ओतायच्या, म्हणजे दहा किलो भरून जातात, म्हणजे कसं मग आपल्याला पण परवडतं. त्याच्यामुळे मग आहे ना अशा दोन बादल्यांचं माप केलं होतं, तेवढ्या भरून या बादली पिशवीमध्ये टाकायच्या आणि अशा आपटून आपटून भरायच्या, म्हणजे एका पिशवीमध्ये दहा किलो ह्या बसल्याच पाहिजे. त्याच्यामुळे मग
काल तांबटे कुडायला हात
किती सारे राहिले मग अर्ध्या मिनिटं झालं त्या.
अर्धाले राहिले ना. आज
का बरं सज
खायच्या करून
तुम्हाला मावाने लयच खाल्लं काय बसले बसले अगं खिशीच्या
उकडीच्या खिशीच्या
असं पीठ टाकायचं खिशी घ्यायची,
भारी लागत आहे त्यात. मा हां
थोडी साखर टाकायची, मग गोडपणा येतो त्याला.
साखर नाही गुळ
नाही साखर बी टाकायची थोडी, मग कडक येत थोड्याशा, मग तेल नाही धरते एवढं.
चमचा आणेल का? दाखव तुझं काय, तुमचं काय
कामट आहे.
आंबट, तुमचं काय?
हे बघा वांग,
होय गेलं
हे बघा वांग, ते चाललंय पळून वांग.
माझं कारलं.
आम्हाला नेऊन घालत्या काय करत्या म्हणा.
आवाज द्या ना त्यांना.
घरी घेते ना.
हां.
मी तर लय दाब दाब भरली होत्या. मी अठरा भर पैसे बाई, किती जड ते नकटे नकटे मिरच्या त्यांना दाब दाब.
आणि आता आहे ना आमची सुट्टी झाली होती, आम्ही घरी निघालो होतो. तर शेतकऱ्याने ना मोटरसायकलवरून आणून सोडलं, कारण लांब होता मला त्यामुळे. त्यानंतर मग घरी आले मी आणि चहा ठेवला होता, कारण खूप भूक लागली होती मला. चहा जोपर्यंत उकळतोय तोपर्यंत म्हटलं एक केळी खावा आणि एक बिस्किट आणायला लावलं. आता म्हणजे मी बिस्किट वगैरे सगळं बंद केलं आहे, मुलांना नाही देत आणि मी नाही खात, पण मग तरी पण.
तर आहे ना आता आले मी घरी आणि चहा बिस्किट खाल्ला, कारण खूप भूक लागली होती मला त्याच्यामुळे.
तर आता मी बसली आहे आणि बघा खुशी येऊन बसली. खुशी झोपेल होती आणि आत्ताच उठली आहे. आणि श्रेयांश पण इथं झोपला आहे, कारण तो झोपलेला नव्हता, त्याच्यामुळे मग झोपी लावून दिलं आहे. आणि आजचा दिवस म्हणजे आज दुसरा दिवस आहे मी कामाला जाते आहे आणि खरंच खूप छान वाटतं, कारण बाहेरमध्ये पण म्हणजे भारी वाटतं बाहेरमध्ये जायला. दिवस कुठं जातो समजत पण नाही आणि थोडे पैसे पण येतात आपल्यांना. तर तुम्हाला जर असे व्हिडिओ बघायला आवडत असतील शेतातले तर नक्की मला कमेंट करून सांगा. मी उद्यापासून जे व्हिडिओ काढेल ते आणखी डिटेलमध्ये काढत जाईल, थोडेसे जास्त मोठे काढत जाईल, कारण की ना आज आपल्या म्हणजे आपल्या याच्यावर होतं, कॅरेटवर होतं, त्याच्यामुळं मग जास्त टाईमच भेटला नाही मला. पण उद्यापासून जर जमलं तर मग जास्त डिटेलमध्ये मी काढत जाईल, तर कमेंट करून नक्की सांगत जा. आणि भेटूया पुढच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा आणि पुढच्या व्हिडिओ बघायला सबस्क्राईब करून ठेवा. की बस चला भेटूया पुढच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.